बापा, हिरोईन मग.
हिरोईन.
पूर्ण तर पाय अशी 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 करतेस, पाय बाय मार. सुप्रभात सगळ्यांना आणि गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. काल गुढीपाडवा होता, पण आज मी गुढीपाडव्या दिवशी व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला उद्या दिसेल, म्हणजे काल गुढीपाडवा राहील. तर हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आणि आज थोडा पाहुणचार वगैरे आहे आमच्या घरी थोडा. आता सध्या तर
घेऊन काढते फोटो.
मी
अरे तया.
फोडणीचा भात हवा का तू? फोडणीचा भात आपल्यासाठी सध्यासाठी. आणि कशाची भाजी आहे पण आज?
फुलकोबी.
फुल गोबी आलू वांगा मिक्स.
आलू वांगा.
आणि या कुकरवर का म्हणलाय? फोडणीचा फिक्का वरण. हे माझ्या आजी हे.
चांगले दिसते ती आजी.
बापा, हिरोईन मग.
हिरोईन.
पूर्ण तर पाय अशी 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 करतेस, पाय बाय मार शान मार अशी मार.
काही काही दाखवते.
आपण थोडंसं समोर जाऊ आता. तुम्हाला तर रोजचा कार्यक्रम तर तुम्हाला माहीत आहे आपला, जेवण करता करता आपला खाता खाता. आणि माझे भाऊ, माझा भाऊ झोपलाय. वाजले किती? 10:30. आणि भाऊ मस्त मस्त झोपलाय. मोबाईल, पॉवर बँक, केबल, बस आता पडला आणि झोपलाय. तर आता मस्त बढियापैकी आपण जेवण करून दुकानाकडे निघूया. चला, ठीक आहे. आता एक गाडी आली होती, दुरुस्त केला. मीटर तिचा स्पीड नव्हता दाखवत, स्पीडोमीटर गेला होता. एक केबल बदलवला आणि थोडा आवाज करत होती गाडी, नटबोल्ट वगैरे ऑइल पाणी लावून तिला दुरुस्त मस्त बढियापैकी केला. आणि मस्त आता पंख्याखाली येऊन बसलो रे बाबा, पंख्याखाली येऊन बसलो बढिया. आज थोडी गरमी होत आहे, म्हटलं तरी जाऊ दे, कूलर चालू नाही करू, जाऊ दे, संध्याकाळ झाली आता. तसे मी दुकान बंद करीन थोड्या वेळात. तर म्हटलं थोडं व्हिडिओ काढून टाकू आपण स्वतः, एक ब्लॉग आहे आपला चालू. तर तसं ज्यांनी पण सबस्क्राईब नाही केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करून टाकावा आणि प्लीज सपोर्ट my channel. आता आला आपण शेडके भाऊ जवळ. शेडके भाऊचा सिनेमॅटिक व्हिडिओ बनवून दिला आपण दुकानाचा, नाही का? आणि आमचे शेडके भाऊ आमचे सबस्क्रायबर आहेत ना, ते पण आमचे ते ब्लॉग बघत आहेत. नमस्कार शेडके भाऊ.
नमस्कार.
शेडके भाऊची दुकान आहे MSCIT, CCC typing, अजून का टॅली.
सर्व कोर्स.
ॲडमिशन ओपन आहेत आणि ज्यांनी जे जे ॲडमिशन करतील त्यांना आहे. बॅग आहेत ना पल्लो तो, हे बॅग आहेत.
मिळतील बॅगा. तर जे पण कोणी असतील जवळपासचे पिंपळगावचे आणि जो व्हिडिओ बघत असेल तर ॲडमिशन करू शकता. आणि मुंडीपार आपली सडक, तिथं पण ॲडमिशन चालू आहे. तर ॲडमिशन करायला विसरू नका. उन्हाळ्याचा काहीतरी फायदा घ्या. उन्हाळ्यामध्ये MSCIT CCC typing काहीतरी करा तुम्ही इथे. ते आमचा सचिन भाऊ मेहनत करत आहे
चांगला बे.
गाडी पुसण्यामध्ये.
हट, चाल, बंद कर.
का करते का हा? डिप्स मारते का, का करते हा? गाय आली भाऊ माझ्याजवळ. या गौमाता की जय हो. गौमाताच हो का? मला मारायला नको धावू, फाटातला पडतो ना तर मी इथून. ज्याने पण सबस्क्राईब नाही केला असेल त्यांनी सबस्क्राईब करून टाका आणि थोडा चॅनलला सपोर्ट द्या. आणि आता घरी जाऊन मी ब्लॉग एडिट करतो आणि त्याचा शेड्यूल टाकून देतो. आणि आपला ब्लॉग रोज 8 वाजे हा अपलोड होते, रोज सकाळी 8 वाजे. आता घरी जातो, ब्लॉग एडिट करतो आणि तुम्हाला थोडा दाखवतो कसं राहते, कसा करतो मी कम्प्युटरवर. तर चला, तर आता आपण आला घरी. तर फ्रीजमध्ये उसाचा रस होता, तर बघू किती आहे तर उसाचा रस आहे की नाही, तसं पिऊन घेतो आणि एडिटिंगला भिडतो. तर उसाचा रस कपभर. तर इथं आहे आपला कम्प्युटर. आता याला फटाफट ओपन करतो आणि आपण व्हिडिओ एडिटिंगवर. तर हा पहिले उसका घूंघट उठाना पड़ेगा. ओके, और ये बटन्स, और ये बटन दबा दिया, चालू. तर आता मी एडिटिंगवर भेटतो आणि एडिट करून अपलोड आणि शेड्यूल टाकून देतो. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. टाटा, बाय बाय. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.